Harshrup पैठणीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपला हा स्पेशल लाईव्ह आहे तो म्हणजे बॅग कलेक्शनचा. खूप मस्त मस्त अशा छान छान बॅग तुम्हाला हे बॅ बॅग पाहायला भेटणार आहेत आणि त्याची रेंज ही सांगणार आहे मी. तर फर्स्ट सर्व हँडबॅग कलेक्शन आहे, मोबाईल पाऊच आहेत, अनेक व्हरायटी आज मी आपल्या सर्वांसाठी आणलेल्या आहेत. तर वन बाय वन आपण कलेक्शन पाहून घेऊया. तर पहिलं जे प्र आहे प्रोडक्ट ते म्हणजे मोबाईल पाऊच आहे, स्लिंग बॅग आहे. अशी स्लिंग बॅगमध्ये येते. सुंदर मस्त असा हा लेदरची स्लिंग बॅग आहे, मोबाईल पाऊच आहे. छान असा हा अडकवायला हँडल येणार आहे आणि लेदरचं हे प्रोडक्ट आहे. क्वालिटी एकदम छान आहे. यामध्ये दोन असे क आतमध्ये कवर्स येणार आहेत. सुंदर अशी मस्त क्वालिटी एक नंबर आहे. यामध्ये कलरही उपलब्ध आहेत आणि प्राईस तर तुम्ही कॅप्शनमध्ये पाहिलीच असेल. प्राईज आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. नव्याण्णव रुपयाला ह्या सर्व आत्ता जे कलेक्शन दाखवणार आहे ते तुम्हाला भेटणार आहे. तर लास्टपर्यंत पहा, खूप सुंदर कलेक्शन आहे. वेगवेगळ्या अनेक बॅग आहेत. तर जो तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुमची ऑर्डर फिक्स करा. यामधले कलर दाखवते. रेड आहे, ग्रे आहे, ब्लॅक कलर आहे, त्यामध्ये छान असा पिस्ता आहे आणि हा विटकरी विटकरी कलर टाईप असा हा येतोय. मस्त असा पिंक कलर आहे. असे यामधले हे सर्व स्लिंग बॅगमध्ये कलर्स आहेत. किती सुंदर कलर आहेत पहा. सगळेच कलर, सहा कलर आहेत. सहाची हे कॅटलॉग आहे सहा कलरचा. मस्त सगळे कलर खूपच सुंदर आहेत. जो तुम्हाला आवडेल ना त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुमची ऑर्डर फिक्स करा. प्राइस आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. नव्याण्णव रुपयाला या सर्व आजचं बॅग कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि सेंड करायचा आहे. कमेंट करून सांगा कसं वाटतंय कलेक्शन.
व्हिडिओ दिसतोय का पहा क्लिअर? ओके. तर नेक्स्ट मी नेक्स्ट कलर दाखवते. या झाल्या स्लिंग बॅग आहेत मोबाईल पाऊचमध्ये. तर पुढचं जे आहे आपलं, या सुंदर अशा स्लिंग बॅग आहेत. यामध्ये एक यामध्ये वेगवेगळे असे हे डिझाईन्स येणार आहेत आणि हा ॲडजस्टेबल तुम्हाला बंद येणार आहे, ॲडजस्ट करता येणार आहे, लहान मोठा करता येणार आहे. आणि यामध्ये दोन असे हे कप्पे आहेत. हा फर्स्ट आहे छोटासा आणि हा एक त्यामध्ये मोठा आहे. छान भरपूर साहित्य असं बसणार आहे या बॅगमध्ये. अतिशय सुंदर मस्त असं हे कलेक्शन आहे आणि याचीही प्राइस आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. तुम्ही क्वालिटी चेक करू पाहू शकता किती छान आहे, एकदम मस्त आहे. क्वालिटी वाईज एकदम छान असं कलेक्शन आहे. पूर्ण जे कलेक्शन आहे तुम्हाला ऑफर रेंजमध्ये भेटणार आहे. ऑफर रेंजमध्ये भेटणार आहे. आता यामध्ये पाहू शकता तुम्ही, एवढा मोठा असा यामध्ये हा जो मेन आहे कप्पा तो येणार आहे आणि ही पाठीमागे एक छोटासा येणार आहे आणि जो बंद आहे तोही ॲडजस्टेबलचा आहे. खूप सुंदर ही बॅग आहे. याचीही प्राइस आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. पहा किती छान आहेत हे. कलरही मस्त आहेत, सगळेच यातले कलर सुंदर आहेत. डिझाईन दोन येणार आहेत, एक हीच आहे आणि एक व्हाईटमध्ये आहे. अशा दोन डिझाईन आहेत. जो तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुमची ऑर्डर फिक्स करा. तर आता आपण पुढचा पाहूया. जे पुढचं जे पॅटर्न पुढचं जे पॅटर्न आहे तो आहे म्हणजे ज्वेलरी बॉक्स. मस्त असा हा ज्वेलरी बॉक्स आहे. आता पहा, मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. तुम्हाला प्रवासात नेण्यासाठी किंवा ज्वेलरी बांगड्या ठेवण्यासाठी तुम्ही भरपूर मल्टी यूजसाठी हा ज्वेलरी बॉक्स आहे तो यूज करू शकताय. भरपूर साहित्य यामध्ये तुम्ही कॅरी करू शकताय. क्वालिटीही छान आहे. ट्रान्सपरंट अशी ही मस्त अशी ही बॅग आहे. याचीही प्राइस आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. यामध्ये डिझाईन आहेत वेगवेगळ्या. हा फर्स्ट आहे, त्यामध्ये अशी ही डिझाईन आहे, दिसायलाही खूप सुंदर आणि क्वालिटी एक नंबर आहे. क्वालिटीची कधीच चिंता करू नका, कारण की आपल्याकडे क्वालिटी ही बेस्टच असते. क्वालिटी मस्त अशी आहे आणि प्राइस अगदी रिझनेबल, फक्त नऊशे फक्त किती असणार आहे? नव्याण्णव रुपये. पुढचा पाहूया. ऑफ व्हाईटमध्ये जो राजस्थानी पॅटर्न येतो त्यामध्ये हा मोबाईल पाऊच येतोय. त्यामध्ये असे दोन साइड येणार आहेत. दोन साइडमध्ये हे आतमध्ये कप्पे येणार आहेत. क्वालिटी याची बेस्ट आहे. त्यामध्ये कलर्स आहेत.
आ, मॅडम दुपट्टा आहे का? दुपट्टा.
त्यामध्ये हे कलर आहेत. याची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. आजचे सर्व कलेक्शन जे आहे ते नव्याण्णव रुपयाचं आहे. नेक्स्ट जो आहे तो स्लिंग बॅगमध्येच आहे. कॉटन स्लिंग बॅग आहे. कॉटन स्लिंग बॅगमध्ये या याचं जे फिनिशिंग आहे ते लेदर सोबत केलेलं आहे. यामध्ये एक मोठा आणि हे स्मॉल रेंज येणार आहेत नव्याण्णव रुपये. तर याचीही प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. यामध्येही लेदरचा हा हँडल येणार आहे आणि त्यात हे कलर्स आहेत. यामध्ये असे वेगवेगळ्या डिझाईन आणि कलर्स तुम्हाला पाहायला भेटतील. प्राइस जाणार आहे फक्त नव्याण्णव रुपये. जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुमची ऑर्डर फिक्स करा आणि तुमचं जे जे तुम्ही फिक्स कराल ते ऑर्डर एकदम देऊ शकता तुम्ही. नेक्स्ट जो आहे तो म्हणजे मोबाईल पाऊचच आहे. मोबाईल पाऊच आहे कॉटन बेस मध्ये. आतमध्ये अस्तर पहा, अस्तरची क्वालिटी एक नंबर येणार आहे आणि बॅक साईडला एक कॉइन ठेवण्यासाठी छोटासा पाऊच आहे. कव इथे एक कप्पा आहे आणि हा बंद येणार आहे. क्वालिटी ए वन आहे, ए वन ह्याची क्वालिटी आहे. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. हा तुम्ही मार्केटमध्ये पाहिला तर सहज याची दीडशे प्लस याची प्राइस येते. हाही आहे तो तुम्हाला नव्याण्णव रुपयाला भेटणार आहे. यामध्ये कलर आहेत, डिझाईन आहेत. त्यामध्ये हा एक कलर आहे, डार्क बॉटल ग्रीन कलर आहे. कलर सगळेच सुंदर आहेत. प्राइस आहे नव्याण्णव रुपये. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. त्याची क्वालिटी छान आहे, अस्तर मस्त आहे, टिकायला खूपच छान अशी ती बॅग येणार आहे. तर आता पुढचं आहे ते लेदर मधलंच कलेक्शन आहे. ड याला ट्रिपल प ट्रिपल पर्स असंही म्हणतात, कारण की तुम्हाला इथं येणार आहे, मोबाईल ठेवू शकताय. त्यामध्ये इथंही आतमध्ये अनेक कप्पे आहेत. इथं आहे छोटा एक पाऊच येतोय. तुमचे छोटे छोटे कार्ड्स वगैरे इथं तुम्ही ठेवू शकताय. जे क्वालिटी आहे ती खूप सुंदर आहे. याची लेदरचं पूर्ण याचं फिनिशिंग येत आहे. त्यामध्ये कलर ही छान छान असे भेटणार आहेत. ग्रे आहे, ब्लॅक आणि ग्रेला हे कॉम्बिनेशन आहे. ब्राऊन ऑफ व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे. किती सुंदर दिसते पहा ही पर्स, एकदमच छान आहे. हा पहा, सगळेच यातले जे कलर आहेत खूप छान आहेत. हे पहा, प्रत्येक पर्सची जी डिझाईन आणि कलर कॉम्बिनेशन आहे ती सुंदर आहे. ही फक्त ब्लॅक शेडमध्ये येते, ऑफ व्हाईट आणि ब्लॅक मध्ये आहे. बटरफ्लायचं याला डिझाईन येते. यामध्ये हे सहा कलर आणि डिझाईन येत आहेत. प्राइस जाणार आहे फक्त नव्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये. हो, जो तुम्हाला आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुमची बॅग ऑर्डर टाका. पुढचा आहे तो म्हणजे छान अशी हँडबॅग आहे लेदरची, ही तुम्हाला नव्याण्णव रुपयाला बसणार आहे. छान अशी पार्टी हँडबॅग आहे रेड कलरमध्ये, सुंदर, फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये.
अगेन मोबाईल पाऊच, या याचीही क्वालिटी खूपच छान आहे. दोन नाही तर तीन याला कप्पे आहेत असे, फ्रंट, बॅक आणि हा सेंटर, असे तीन कप्पे येत आहेत ह्याला. क्वालिटी छान आहे, कॉटनमध्ये आहे. प्राइस आहे नव्याण्णव रुपये. प्राइस पहा किती अगदी रिझनेबल रेटमध्येही भेटणार आहे. जो तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुमची ऑर्डर फिक्स करा. जो आपला ऑल टाइम जो नेहमी सर्वांना आवडती ती बॅग, त्याचंही कलेक्शन आलेलं आहे. टिफिन बॅग, आतमध्ये छान असं हे अस्तर येणार आहे. एक मोठा याला कप्पा येणार आहे आणि हा मिनी छोटा एक येणार आहे. याची क्वालिटी ही सुंदर आहे. मस्त अशी प्राइस आहे फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. त्यामध्ये हे कलर्स आहेत ग्रे कलरमध्ये. सर्वच यातले मस्त मस्त असे कॉम्बिनेशन्स आहेत. त्यातच अजून एक टिफिन बॅगचं कलेक्शन आहे, तेही तुम्हाला दाखवते. मस्त अशी ही टिफिन बॅग आहे. क्वालिटी खूपच छान आहे. आता मुलांना स्कूलसाठी, तुम्हालाही आता श्रावण महिन्यात मंदिरात वगैरे जाण्यासाठी एक नंबर अशी ही बॅग आहे. क्वालिटी खूपच छान आहे. क्वालिटी पहा, आतून अस्तर, अस्तरची क्वालिटी एक नंबर आहे. चे चेन सर्वच याचं फिनिशिंग एकदम छान आहे. हीही तुम्हाला फक्त नव्याण्णव रुपये मध्ये भेटणार आहे. यामध्ये असे हे कलर्स वेगवेगळे भेटतील. भरपूर कलेक्शन आहे यामध्ये. तुम्ही ह्यात ऑर्डर टाकू शकता. असं प्रकारे आजचं सर्व कलेक्शन फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयाचं असं दाखवलेलं आहे. जो तुम्हाला आवडलेला असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुमची ऑर्डर फिक्स करा. जो फर्स्ट स्क्रीनशॉट येईल तो आपण बुक करणार आहोत.
काय पाहिजे ते?